नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and blog. काल आम्ही गावावरून आलो आहे, पण घरामध्ये इतका पसारा झाला आहे. काल दिवस माझा साफसफाईमध्ये गेला, पण अजूनही काम आवरलेलं नाही आहे. साफसफाई चालूच आहे, काही करायचं कसं करायचं हे पण चालू आहे. तुम्ही मागे पसारा बघत असाल की कपडे एक लॉट लावून झाला आहे कपड्यांचा, तो काढून आणून ठेवला इथे. आणि हे बारकं पोरकं सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि ॲक्च्युली गावावरून आणलेली की सगळीच कपडे मी परत धुवायला टाकते मशीनमध्ये किंवा एकदा धुवून ठेवते म्हणून ती काढलेले आहेत. एक लॉट काल झाला, सकाळी एक लॉट लावला, परत आता एक लॉट लावला आहे, पाणी आलं त्यामुळे. आणि अजूनही पसारा आवरलेला नाही. तुम्हाला दाखवू का पसारा किती? तर हा बघा, हे सगळं असं पसारा पडलेलंच आहे. इथं सामान आहे, हे ते सामान आहे. अजून ही एक मच्छी बॅग आहे जी धुवायला टाकायची आहे. ही Nishankchi खेळणी बाहेर पाऊस येतो म्हणून ठेवलेत. हे आंबे आणलेत, हे पिकलेत, हे खालचे पिकलेले नाहीत, त्यातले संपले अर्धे वाटून. तर कांद्याचे भाव वाढत चालले, त्यामुळे कांदे घेतलेत मी. आणि हे तांदूळ आहेत, ह्याला आपल्याला पावडर लावून ठेवून द्यायचे आहेत. आणि अजूनही पसारा संपत नाही, संपता संपत नाही. त्यात ह्या साहेबांची शाळा चालू होते उद्यापासून, त्यामुळे त्याची जी तयारी आहे ती चालू आहे. त्यांच्यासाठी पुस्तकं आणणं, नाही पुस्तकं तर ऑलरेडी मी घेतलेली आहेत जायच्या आधी, फक्त त्याची जे स्कूलचे युनिफॉर्म्स आहेत ते घ्यायचे आहेत आणि रेनकोट वगैरे त्याची तयारी करायची आहे. बुक्स वगैरे त्याला आत्ता द्यायचे नाही, थोड्या दिवसांनी द्यायचे आहेत. तो ज्या वेळेला ते शाळेत थोडेसे शाळा त्यांना आवडायला लागतील त्यानंतर त्यांना बुक्स वगैरे द्यायचे आहेत असं सांगितले. तोपर्यंत त्यांना पाटी पेन्सिल घ्यायची आहे. सो आता मी पाटी पेन्सिल आणण्यासाठी जाणार आहे. त्याआधी हे सगळं आधी पसारा आवरून घेते, थोडीशी फ्रेश होते आणि त्यानंतर मी खाली जाऊन थोडंसं त्याला पाटी पेन्सिल घेऊन येते. आईने Anbadyachi भाजी दिली, ती Anbadyachi भाजी बनवायची आहे. चला बघू म्हटलं तुमच्याशी त्याची रेसिपी शेअर करेन. प्रॉपर पद्धतीने ते कणी वगैरे घालून करतात तशी मी नाही करणार आहे, फक्त शेंगदाणे टाकून काळे वाटाणे टाकून मी भाजी बनवणार आहे. तर मी नक्की ती तुमच्याशी शेअर करेन मी Anbadyachi भाजी कशी बनवते ते. आणि मी पहिल्यांदा करते, आईने रेसिपी सांगितली आहे त्या पद्धतीने मी पहिल्यांदा करणार आहे. मी यापूर्वी Anbadyachi भाजी कधी काही ठराविक रेसिपी ज्या आहेत त्या मी अजिबात बनवलेल्या नाही आहेत यापूर्वी. त्यामध्ये एक येते Anbadyachi भाजी, त्यामध्ये येते रक्तीमुंडी. रक्तीमुंडी आम्ही खातो पण रक्तीमुंडी मी कधी बनवली नाही ती. आणि खेकड्याचा रस्सा, लास्ट टाईम आईने खेकड्याचा रस्सा बनवलेला, तो पण मी मी स्वतःहून कधीच खेकड्याचा रस्सा बनवलेला नाही आहे. अशा काही ठराविक गोष्टी आहेत ज्या मी स्वतः बनवत नाही, मला बनवता येत नाहीत आणि त्या मी बनवून घेते आईकडून किंवा अशाकडून. पण आज आईने रेसिपी सांगितली, Anbadyachi भाजी दिली तुला करायची आहे. आणि मी थोडी भाजी नंदुबाईंना दिली, त्या आल्या होत्या त्यांच्याकडे, तिकडे पाठवली थोडी, त्या तिकडे करतील. आता हर टाईम असंच होतं, त्यांच्याकडे देतो, त्या बनवतात आणि भाजी आम्हाला तयार मिळते. पण ह्या वेळेला म्हटलं चला छोटी थोडी का असे ना आपण भाजी बनवूया. सो असा प्लॅन आहे, तुमच्याशी शेअर करेन मी कशी बनवते ते. आणि याचा हा व्लॉग स्टार्ट करते.
तर मंडळी, गावाकडून फणस आणला होता, पण तो एका साईडून खराब निघाला आणि एका साईडून चांगला होता. त्यातले थोडे गरे बाजूला केले आणि ठेवून दिले. त्यानंतर आम्ही नंतर गेलो ते म्हणजे मुलांचे ड्रेस आणायला. शाळा चालू होणार होती, त्यामुळे पटकन आधी ड्रेस आणणं गरजेचं होतं. नंतर गर्दी होते आणि वाढत जाते, त्यामुळे मुलांचे ड्रेस घ्यायला गेलो. पण Nishankchi एवढी एक्साइटमेंट होती ना स्कूलमध्ये जाण्याची, त्याला खूप आवड होती, एक्साइटमेंट होती शाळेत जाण्याची आणि खूप छान त्याला हे केलं. इकडे निधीचा ड्रेस घ्यायचा आहे, त्यानंतर आम्ही Nishankचे घेतले आणि मग आम्ही तिथून निघालो. Nishankला तर एवढं हे झालं होतं की मला नवीन शूज, मला नवीन कपडे, मला नवीन सगळं. आता माहिती आहे मला हा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, कारण काय करणार, वेळच नाही मिळत आहे मला तो व्हिडिओ एडिट करायला. आणि इनफॅक्ट माझ्या ना डोळ्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, मला सारखं सतत स्क्रीन घ्यायला त्रास होतो आहे, माझ्या डोळ्यांना थोडासा त्रास होतो आहे, त्यामुळं पण माझं एडिटिंग होत नाही आहे. आणि मी सध्या झोपा काढते, खूप झोपा काढते. काय झालं आहे मला माहीत नाही, पण मला झोपा येत आहेत. <laughs> पण असो, जे आहे ते आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ लेट येत आहेत. आणि इकडे Nishankchi मस्ती चालली, निधीला ड्रेस घ्यायला चालले आणि आम्ही पण तयारी करतोय. मंडळी, ही आहे Anbadyachi भाजी. आता ती फ्रीजमध्ये ठेवून थोडीशी मोवळली म्हणा, दोन तीन दिवस झालं काढून ठेवले, पण पानं चांगली आहे. तर मी अशी कुटून घेते, फक्त पाना पानं इथे घेते आणि ती आता स्वच्छ धुवायची. आधी ही कुटून घेते आणि मग ती धुवून मग तिला उकडायला ठेवायची. आंबाड्याच्या भाजीची जी पानं पाने आहेत ती मी घेतलेली आहेत आणि स्वच्छ करून पाण्यात भिजत ठेवली एक पाच दहा मिनटं आणि नंतर ती चांगली स्वच्छ धुवून घेतली एक दोन पाण्याने आणि नंतर मग मी ती उकळायला ठेवली. आंबाड्याची भाजी ही शक्यतो आंबट असते, त्यामुळं तिला दोन ते तीन वेळा पाण्याने उकळून घेणं गरजेचं आहे. हात लावायला जायचं नाही, आपले हात म्हणजे आपलं शरीर आंबट होण्याची शक्यता आहे किंवा आंब आंबट असा जाणवतो आपल्याला, आंबट झाले दात वगैरे असं. तर इकडे जी भाजी आहे ती मी चांगली गरम करायला ठेवून दिली. गरम केल्यानंतर बघा तिचा कलर पूर्ण चेंज होतो. ही पहिली वेळ आहे मी हात न घालता किंवा चमच्याच्या सहाय्याने मी त्याला थोडीशी मिक्स केले. चांगली उकळी आल्यानंतर ते पहिलं पाणी काढून टाकायचं आणि मग परत दुसरं पाणी टाकायचं आणि परत एकदा उकळी काढून घ्यायची, असं तीन वेळा करायचं.
तर चला मंडळी, आता घालूया मस्त त्या आंबाड्याच्या भाजीला फोडणी. आईने जसं सांगितलं तसं मी करते. गावाकडे ही आंबाड्याची भाजी इतकी जबरदस्त बनवतात म्हणून सांगू, त्यामध्ये बरंच काय काय घालतात ती लोकं, म्हणजे घरचे आमचे सगळे. पण मला जे होतं शक्य तेवढंच मी केलं आणि तेवढ्या पद्धतीनं छोट्यापणी होईना आंबाड्याची भाजी बनवण्याचा प्रयत्न केला. आता आईने मला सांगितलेलं ज्वारीची कन्नी घाल, भाताची म्हणजे तांदळाची कन्नी घाल असं म्हणून, पण मी तांदळाची कन्नी वगैरे काहीच घातलं नाही. भात शिजवलेला भात मी घातला होता यामध्ये आणि शेंगदाणे भिजवून घातले होते. अप्रतिम झाली होती तरीही. तिकडे तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरं टाकलं आहे, जिरामध्ये थोडासा हिंग घालायचा फोडणीला, हां. त्यानंतर लसूण घालायचा, लसूण चांगला परतून घ्यायचा. तिखटपणा येण्यासाठी यामध्ये हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची लसूण वगैरे चांगलं परतून घ्यायचं आधी. आई आमची खरंच खूप छान बनवते आंबाड्याची भाजी आणि तशी सर नाही येत, आईच्या हातच्या जेवणाची सर आपल्याला नाही येतो. आपण किती ट्राय केलं तरी नाही जमणार ते. ते बघा इकडे आपलं जिरं बिरं आपण जे काय टाकले ते मस्त छान फोडणी बसली की. तर यामध्ये मी घातले ते शिजवलेले काळे वाटाणे. आता हे वाटाणे रात्रभर भिजत ठेवल्यानंतर ते शिजवून घेतले आणि ते यामध्ये घातले. थोडेसे शेंगदाणे छान चेचून घेतले, थोडेसे एकाचे दोन तुकडे होतील असे चेचून घेतले, ते घातले. त्यानंतर घातलं चवीनुसार मीठ आणि मग घातलेली आहे थोडीशी हळद, कारण हळदीमुळे कलर खूप सुंदर येतो या भाजीला, त्यामुळे हळद घालणं कंपल्सरी आहे. ते आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे, काळे वाटाणे वगैरे शिजले पाहिजेत. काळे वाटाणे तर प्रॉपर शिजले होते, कारण मी सेपरेट कुकरला लावून ते घेतले होते शिजवून, ते घातलेले आहेत. त्यानंतर ही जी भाजी आहे जी पिळून काय घेतली होती पाण्यातून का हे करून क चांगली पिळून घ्यायची, ती घातलेली आहे यामध्ये. आणि नंतर थोडासा भात, शिजवलेला भात पण मी घातला होता. त्याआधी थोडंसं पाणी घातलं होतं, तुम्हाला जसं पाहिजे, पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे अशी भाजी, पण शेंगदाणे शिजावेत यासाठी मी थोडं जास्त पाणी घातलं होतं आणि नंतर मग त्यामध्ये भात घातला होता. एक वेळ शिजवून घेतलं शेंगदाण्यासोबत, किंवा त्याचं जे मीठ आहे ते भाजीला वगैरे सगळीकडे लागू दे असं म्हणून शिजवून घेतलं. त्यानंतर यामध्ये शिजवलेला भात घातला, कण्ही घालतात. त्यानंतर भाता तांदळाची आधी शिजताना ते एकत्र शिजवलं जातं, पण मी कण्ही नव्हती केलेली, मग डायरेक्टच भातच घातला यामध्ये शिजायला. झाकण ठेवून मस्त शिजवून घेतलं. भाजी अप्रतिम झाली होती.
गावाकडून मसाला आणला आहे, त्यासाठी मी ही बरणी आणली पाच किलोची आणि आता ती बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा आहे. कांदा लसूण मसाला मी येताना घेऊन आले. लास्ट टाईम दिला होता तो काचेच्या बरणीत भरून ठेवला आहे आणि आता हा चिनीमातीच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. सो ही चिनीमातीची बरणी आहे, पाच किलोसाठी आणली आणि ही पाच किलो चटणी आहे.
हे चटणी भरण्याचं काम मी अहोंना सांगितलं होतं, कारण निशांक आहे. निशांक घरात असला की अशी कामं करायची म्हणजे भीतीच वाटते, कारण तो कधी कुठे येईल आणि काय करायला लागेल याचा काही भरोसा नाही. त्यामुळं ही कामं अशी काही करायची असतील जी थोडीशी डेंजरस आहेत. आता ही लाल तिखट आहे, जर तो आला पटकन हात घातला किंवा डोळ्यात वगैरे गेले तर खूप टेन्शनवालं ते काम होऊ शकतं. तेव्हा अशी जी कामं असतील ती मी अहो असतानाच करते, कारण तो मला खूप सतवतोय सध्या. त्यामुळं मी ते काम केलं नव्हतं सकाळपासून, असंच ठेवलं होतं. बरणी घासून वगैरे ठेवली होती, ती चांगली सुकवली, उन्हामध्ये ठेवली होती जराशी सुकवली आणि त्यामध्ये हा मसाला भरून ठेवते. आता बघू हा मसाला किती दिवस छान टिकतो. अप्रतिम ह्या वेळेचा मसाला झाला आहे आमचा, एवढा भारी सुगंध येतोय ना कांदा लसूण मसाल्याचा, एकदम जबरदस्त झाला आहे. आणि याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला आहे, बघितला नसेल तर बघा, आपल्या येत गावाकडच्या ब्लॉगमध्ये तो नक्की आहे, नक्की चेकआउट करून बघा. हे बघा कसला भारी कलर दिसतोय आत्ताच, लई भारी झाली. तरी इकडं आमचं जे काम चालू आहे ते बघण्यासाठी निशांकचं इकडे तळमळ चालू होत होती आणि एका कोपऱ्यात उभं राहून बघत होता. एकट्याने जर हे काम करायचं झालं तर ते काही पॉसिबल नाही आहे, कारण तो काहीही करू शकतो मध्ये. जरी मी शूटिंग करत असले तरी माझं त्याच्याकडे लक्ष होतं, तो इकडे येत नव्हता बाबा हे जरी करत असला तरी. आणि मस्त आम्ही हवा बंद करून हे ठेवलं. एक्स्ट्राची जे चटणी होती ती दुसऱ्या एका डब्यामध्ये ठेवून दिली आणि ही आता आम्ही स्टोअर करून ठेवली आहे वर्षभरासाठी चटणी. शिजल्यानंतर ही Anbadyachi भाजी बघा कसली मस्त झालेली आहे, एक नंबर लागत होती आणि खरंच खूप छान झाली होती. मी पहिल्यांदाच ट्राय केली होती पण मस्त झाली होती, कारण ह्या भाजीची मेहनत खूप जास्त आहे, त्यामुळे करायला कंटाळवाणी वाटते, पण खरंच यम्मी लागते.
काय करायला जायचंय तुला? स्कूलला जायचंय तुला? स्कूलचा टिफिन? ओके, कोण जाणार आहे स्कूलला?
कुठे आहे कुठे आहे? ह्याच्यात आहे, बॅग मध्ये आहे. अरे वा वा, साईड लावा, काढायचंच आहे ना.
काढा काढा.
मला नाही माझी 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 नाही, माझीच आहे.
थांब Nishankच्या
माझी आहे.
ही बघा Nishankची.
ही आणि हे बाबा, त्याच्यात नाही एक छोटं, एक छोटं, एक टिफिन आहे का?
हं? थांब ना, बघतो ह्याच्यात आहे.
माझं टिफिन दे.
इथेच असणार ग टिफिन त्याचा पण.
नाही आहे.
टिफिन
निधी तुझी बॅग बघ, तुला लावून कशी वाटते. मोठी आहे बघा जरा लावून,
कंपास आहे वाटतं.
माझी आई, माझी टिफिन
नाही गे,
लावून बघ.
माझा टिफिन.
ह्याच्यात नाही काय.
निशान, ही तुझी पेन्सिल.
ए त्याला नकोय आता पेन्सिल्स.
पेन्सिल आता नको आहे.
टिफिन माझा.
टिफिन आत आहे ना.
माहित नाही, आतले बेड बघितलं ना.
निशांक बॅग लाव.
म्हणजे मी लावणार मी.
तसं नाही, तसं अशी.
मग माझा पण ब्लॅक फेवरेट कलर आहे.
काय घाई ती स्कूलला जायची, किती घाई.
अरे घाई किती घाई. हा आता
बघू आ आ आता जाण. अय तिथलं तुला टीचर विचार विचारणार what is your name, मग तू काय सांगणार?
खाली होत आहे.
हां ठीक आहे, ऐक ना, टीचर तुला विचारणार what is your name, तर तू काय सांगणार?
आता होईल होईल करूया.
मी सांगणार किती लागले.
काय सांगणार? तुझं नाव काय सांगणार?
मॅमी मी निशा मधू बंदुकल.
आता सांगणार. वाव,
Very good very good.
माझे टिफिन माझे
Second दे मला, सेकंड दे मला, मला second.
बाबाला सेकंड दे, Shake hand.
Thank you.
Tiffin.
Best of luck.
A tiffin दे ग बाळाचा.
कुठे आहे टिफिन?
मला नाही माहित, मी तिकडे बघितलं, तिकडे नव्हता.
आतमध्ये आत. हो पोपट नाही ते बघ. हा बघ, हा बघ. हाय. ते त्याला खायला काय आहे का निधी?
ब्रेड खातो.
हा
ब्रेड.
काहीतरी दे ना त्याला पाप.
Hi, hello hello, hi. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? बोलायला तुझं नाव काय आहे?
त्याला खायला दे ना काहीतरी. काय पण टाक, पेरू काहीतरी टाक.
टोमॅटो खातो.
तर आम्ही निशांगला घेऊन शाळेत गेलो. शाळेचा पहिला दिवस होता त्यामुळे गेलो आणि त्याला ती बॅगच मोठी झाली आहे, त्याच्यापेक्षा त्याची मोठी ती बॅग झाली. आता काय करायचं तेच मला कळत नाही आहे, पण ठीक आहे, आता त्याला सवय होईल थोडे दिवस आणि मग तो त्याच्या यूज थ्रू होईल त्या सगळ्या गोष्टीशी. पण शाळेत त्यांनी खूप धमाल केले, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. अरे चालव तरी दोन मिनटं, लगेच अरे हळूहळू.
निशांत साईड पकड.
काय बोलला तू? माईक घेऊन नाही टीचरकडे दे माईक. जॉनी जॉनी बोल, बोल की. हा
Johnny, Johnny, yes, Papa.
हा
Any sugar, no Papa. Tilly line, no Papa. Happy ha ha ha.
Good boy.
Huge clap for him.
एकच. उद्या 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 दुसरी. हा सोडा सोडा, टीचर पकडणार, तू बोल.
येले येले पावसा, तुला येतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा.
व्हेरी गुड. ये बस बस बस, आम्ही माईक नाही सोडणार. बस की. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Nishankchi आमच्या शाळेत जाण्याची एक्साइटमेंट, त्याची शाळेमधली धमाल मस्ती आणि आमची Anbadyachi भाजी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बाय.